आमच्या घरामध्ये ना जेवढे माऊचे नखरे आहेत ना, त्याच्यापेक्षा दुप्पट नखरे ना तिचे पप्पाचे असतात बरं का. कारण की त्यांना कधी काही खाऊशी वाटेल किंवा कधी काही क्रेविंग्ज होतील ना, काहीच सांगता येत नाही. आज सकाळ सकाळच ना त्यांनी मला दुधाच्या ऐवजी ना ते मला म्हटले की आज मस्त अशी dalgona coffee बनव म्हणून. मग त्यांच्यासाठी मस्त अशी कॉफी बनवली. मी तर काही कॉफी पिले नाही, त्याचं रिझन मी तुम्हाला दोन तीन दिवसात नक्कीच सांगणार आहे, पण त्याआधी मी तुम्हाला रेसिपी शेअर करते. त्यासाठी ना मी दोन चम्मच कॉफी पावडर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दोन चम्मच साखर ॲड केली आहे, दोन चम्मच पाणी ॲड केले. मस्त असं आपली जी काही चहाची गाळण असते ना, त्यांनी छान असं फेटून घेतलेले. तयार झाली तुमची dalgona coffee. त्याच्यामध्ये थंड दूध ॲड केले आणि वरून आहे ना जे काही हर्षीचं चॉकलेट सिरप असतं ना, त्यांनी छान असं टॉपिंग केलेले. त्यांना खरंच खूप जास्त आवडलेली होती ती dalgona coffee. असो, त्यानंतर मी माझं रुटीन शेअर करते. आज आहे ना बनी बेलाचं आहे ना जरा जास्तच प्रेम उतू चाललेलं होतं आणि सोबत ना भांडणं पण सुरू होते. असं त्यानंतर आज नगरमध्ये खूप दिवसानंतर एवढा मुसळधार पाऊस झाला, सोबत रात्री लाईट पण गेली होती आणि मावची ना रात्री फरमाईश होती की तिला असे छान मोदक खायचे होते, मग तिच्यासाठी मोदक केले. सो असा होता माझा आजचा दिवस. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.